आजपर्यंत अनेकांनी आपल्या नावावर वेगवेगळे World Record केले. सध्या पुण्यातील लोणीकंद येथे राहणाऱ्या पाच वर्षाच्या आलविना देशमुख हिने आपल्या नावावर हुला हूप खेळामध्ये अनोखा विक्रम केला. तीस सेकंदात एकाहत्तर राऊंड पूर्ण करत तिने विश्वविक्रमाची नोंद वर्ल्ड वाईड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये केली. सर्वात कमी वयात अल्विनाने केलेल्या या विश्वविक्रमामुळे तिच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होतोय. तर हा खेळ काय आहे व कशा प्रकारे तिची या खेळात नोंद झाली याविषयीची माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी अल्विनाची आई रझिया. माझ्या मुलीचा World Record बघून मला खूप खूप आनंद होत आहे आणि जो प्रतिसाद सगळ्यांकडनं भेटत आहे तो पण खूप अप्रतिम आहे. ती दीड वर्षाची असताना तिने हा हुला हूप रिंग हातात घेतला होता आणि तिने जेव्हा मला बघितलेलं हे हुला हुपची प्रॅक्टिस करताना, त्यानंतर तिनेही तीच रिंग जी ॲक्च्युअल मोठ्या लोकांना जी रिंग येते ती तिने यूज केली आणि त्याच्यात तिने प्रॅक्टिस सुरू केली. सो जो तिचा World Record आहे तो थर्टी सेकंड्समध्ये सेवन्टी वन हुला हुपचा आहे. ॲक्च्युली त्याच्याहून जास्त आहे, बट because आपण फक्त वेस्ट कन्सिडर करू शकतो म्हणून तो फक्त सेवन्टी वन कॅल्क्युलेट केला आहे. बट ॲक्च्युअल तिचा जो रेकॉर्ड आहे थर्टी सेकंड्समध्ये तिने एटी फाईव्ह हुला हुप्स केले आहेत. हे ऐकल्यानंतर आम्हाला खूप खूप आनंद झाला, because जेव्हा मला असं वाटत होतं की नॉर्मल हा स्पीड नाही आहे आणि जेव्हा तिला मी हे करताना बघितलं, जेव्हा ती प्रॅक्टिस करत होती, तर मी एक टायमर लावलेला आणि त्याच्यामध्ये तो कॅल्क्युलेट केला आणि तोच व्हिडिओ मी वर्ल्ड रे वाईड रेकॉर्डमध्ये पाठवला होता. आणि जेव्हा हे कळलं की तो सिलेक्ट झाला आहे तर तो खूप खूप आम्हाला आनंद झाला आणि माझे परिवार पण खूप खुश आहे ह्या गोष्टीमध्ये. जिथे आम्ही राहतो लोणीकंद पुणेमध्ये, तिथे पण खूप चांगला प्रतिसाद आहे, तिचं खूप कौतुक केलं जात आहे, तिच्या शाळेमध्येही खूप खूप कौतुक केलं जात आहे आणि मी खूप प्राऊड फील करते की अल्विना माझी मुलगी आहे आणि तिने असंच पुढे करत राहावं, इंडियासाठी ऑलिम्पिक्समध्ये काही एक चांगला स्पोर्ट ॲक्टिव्हिटी घेऊन इंडियासाठी गोल्ड मेडल आणावं हीच माझी इच्छा आहे. Thank you.
आपण जर पाहिलं तर अल्विना लहानपणापासूनच स्केटिंग, स्किपिंग, रनिंग असे खेळ खेळते. या खेळाशिवाय ती अभ्यासामध्ये देखील हुशार. तिने या खेळासाठी कुठेही क्लास न लावता घरीच प्रॅक्टिस करत तिने या विक्रमाची नोंद आपल्या नावावर केली. यामुळे अल्विनाचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. Prachi Kedari, local eighteen, Pune.